नमस्कार मित्रांनो, माझं नाव रवींद्र घोरपडे. मी इथं एरंडगावमध्ये आलेलो आहे, बीड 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 जिल्ह्यात, बरोबर ना?
हा.
बीड जिल्हा आहे. आणि मित्रांनो, नाव सांगा दादा तुम्ही.
तेजस विलास लाखे.
हां, तर तुम्हाला पहिला एक पॉईंट तिकडे दिला आत्ता आणि हा दुसरा पॉईंट आहे ह्या क्षेत्रामध्ये.
हा, तिकडं दिलाय. हा, हे.
तर हा पॉईंट मी त्या तिकडून सांगितला ना, त्या गाडीपासून?
हा. हा, सांग.
नक्की ना?
हा.
कुठून सांगितलं?
ह्या गाडीपासून.
या एक 30-40 फूट अंतर आहे.
हा, राईट ना?
हा.
खोटं नाटं नाही, मी चेक नाही केलेलं वावर आहे ना.
नाही, नाही. नाही.
मी डायरेक्ट तुम्हाला इथं येऊन उभं राहिला.
हो हो.
चालेल, चेक करून देतो यांच्या पॉईंट.
हा.
हा.
तेव्हा ही एक लाईन ना, तर मी अशी एक रेष ओढली बरं का.
हा.
ही एक रेष, हा, ही लाईन हा.
तुम्ही त्यातलं खुरपा.
हा लाईन म्हणजे झारा नाही का?
हा, हो ना, बरोबर कळतंय कळतंय.
हा, ही लाईन आहे. परत पुढं पुढं चाललो, इथं काही नाही, इथं एक ही लाईन. हा, हा एक झारा आहे. तो एक झारा. परत पुढं चाललो, इथं काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. इथं उठलं नाही तर तेच झारा इकडं चाललं. हा, परत पुढं चाललो,
सरक तेजस.
एक दोन.
तेच झारा आहे.
म्हणजे फक्त कट होणार नाही.
हा, हे असा, हे असा. तर ही लाईन एकच, ही आणि ही लाईन एकच, ही हा, ही आणि ही लाईन एकच, ही आणि ही लाईन एक, आणि हा जॉईंट आहे.
चार पॉईंट. म्हणजे चौफुला आला.
हा, सेंटर. काढ, तवा ठेवा इथं.
म्हणजे अधिकचं चिन्ह आलं म्हणायचं.
हा, अधिक गुणाकाराचा, हे गुणाकार.
सर, आता ह्यो ह्यो व्हिडिओ कट करू का आता?
हा, कर.
पण ना तुम्हाला तुम्ही
फिरतं का दादा?
नाही
तिकडून राहता.
नाही ना?
नाही.
आता मी फिरव, आता मी बोलल्यावर फिरव बरं का.
नाही सध्या
यांना पाणी असेल तर उजवीकड किंवा डावीकड फिरवायचं आहे. डाव्या हाताला फिरव, फिरव, डावा हात फिरव. जाणवतं का दादा खाली
हो, जाणवतं ना.
जाणवतं जाणवतं.
नारळ जाणवतं का फिरतंय?
हो.
हा, आता आहे ना उजव्या हाताला फिरव, उजवा हात, उजवा हात, त्यांचा उजवा हात फिरवून दाखव. त्या बाजूने फिरव, पलीकडच्या फिरव. बस झालं, बस झालं दादा. त्याच्यात बोलव, त्याच्यात बोला ना तुम्ही. ही शिंदी आहे, ते बोला ना त्यात.
मोठ्याने बोला बरं.
म्हटल्याप्रमाणे झालं.
डाव्या हाताने फिरत आहे आणि उजव्या हाताने फिरत आहे.
यूट्यूबला व्हायरल व्हायचं.
हा, चालेल, धन्यवाद. हा, फिरतं.
ते जसे म्हणले तसे नारळ फिरत आहे.
हा,
हा.
ओके ना?
या दादा तुम्ही. तू बोल बरं, फिरतं पाहू बरं, तू बोल.
आता मी बोलतो. त्या पाणी असेल तर डावीकडे उजवीकडे फिरवायचं, तर उजव्या हाताला फिरवायला सुरुवात कर. पलीकडच्या हाताला फिरव, फिरव, उजव्या हातालाच फिरव, फिरव, थांबू नको, फिरव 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 फिरव, फिरवीत राहा, फिरवीत राहा, फिरवीत राहा, येशूच्या नावात फिरव, फिरव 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 फिरव, थांबव आणि डाव्या हाताला फिरव, थांबव आणि माझ्याकडे फिरव.
तिथं असं ना पाणी. दादा, पाणी आहे का प्यायला?
असं डावा हात घे, घे डावा हात, माझ्याकडे फिरव, डाव्या हाताला फिरव, फिरवीत राहा, फिरवीत राहा, फिरवीत राहा, फिरवीत राहा, फिरवीत राहा, थांबव आणि एकदा आता उजव्या हाताला फिरून दाखव, जोरात फिरून दाखव एकदा, पलीकडे असा गारखा घे, जोरात घे, दाबून धरा बरं, फिरव फिरव फिरव, दाबून धरा तुम्ही, वर वर दाबा ना एकमेका, फिरव फिरव, उजव्याच हाताला फिरव, दाबा ना तुम्ही, हो वरती
त्यांच्या घरी, त्यांच्या घरी पाहू. ते घर आहे का तिकडे? जाऊ तर ह्या घरी, दादाच्या घरी जा, ह्या घरी पाहू. या ना इकडे दादा. आमच्या दादाच्या केळी भरा.
मला दाबा मग.
वर दाबा ना तुम्ही, हलूच नका ना, फिरव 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 फिरव, येशूच्या नावात फिरव, फुल फिरव, फुल फिरव, फुल फिरव, आणि आता तिकडून फिरव.
तुम्ही हालूच नका आजी मामा.
हा बस झालं दादा, बस झालं त्याच्यात.
मला डाव्या साईडला जर फिरावं म्हणलं, डाव्या साईडला फिरलं आणि उजव्या साईडला फिरलं, ते बोलतील तसं फिरतंय.
हा ते महत्व. हा बरोबर बरोबर, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
या हो दादा.
केला चालू.
शेंडी नका दाबू बरं का,
अलीकडून पाय बाहेर देता दादा.
शेंडी दबली दादा तरी फिरताय, तरी तरी फिरून राहिलं. फिरवीत राहा, फिरवीत राहा, डावीकड फिरव, शेंडी इतकी दबती तरी फिरवत.
हा, शेंडी पण इकडून पाय द्या दादा, अलीकडून.
चल.
हो
अलीकडून पाय.
हा नाही ठेवलं, आता डावी उजवीकड फिरतय.
हो
जा ना दादा, तो पुढं जा ना पटकन त्यांच्या सोबत.
त्यांचं लय कनेक्ट झालं गाड्या भरपूर.
हो
डावीकड फिरव, डावीकड फिरव, डावीकड फिरव, डावीकड फिरव, उतरू नका, उतरू नका,
घाबरायला लागले दादा.
जास्त फिरत आहे.
डावीकड फिरव, यांना डाव्या हाताला फिरव,
ते तसं नाही, रक्त गटावर.
डावा हात दादा धुई.
डावा हात, डावा हात, डावा हाताला फिरव त्यांच्या, जे उभे आहेत त्यांच्या.
मला नाही लय फिरत.
शेंडी घासाची तरी फिरत.
शेंडी जाव घासून काही चेष्टा हो, व्यवस्थित धरा बरं का.
हो हो, धरला धरला.
हा,
आता उजव्या हाताला फिरव, थांबव थांबव, उजव्या हाताला फिरव, थांबव, उजव्या हाताला फिरव, फिरव फिरव, बोलल्याप्रमाणे होतं का पोहायचंय.
थांबा यार.
ती बी घाबरायला लागले ना.
फिरव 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 फिरव, थांबू नको, फिरव
तो बरा आहे, तो बरा आहे, तो बरा आहे तेजस, तो बरा आहे.
तेजस, तू बरा आहे.
फिरव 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 फिरव, थांबू नको, फिरव फिरव फिरव, बस थांबव आता, थांबव
फिरलेले आता.
दादाच लय स्पीड घेतली शेंडी.
दादा
दादा, त्याच्यात बोलाव. ओ दादा, त्याच्यात बोलाव,
ह्याच्यात बोला,
दादा लय फिरत आहे राव.
काय?
जसं मी म्हणलं तसं फिर.
बोलल्याप्रमाणे डावीकड उजवीकड फिरलं
फिरतय का?
हा, डावीकडे उजवीकडे फिरतोय मग नारळ, काय अडचण नाही.
का? डावीकड उजवीकड बोलल्याप्रमाणे झालं.
डावीकडे फिरतोय, बोलीप्रमाणे फिरतोय, उजवीकडे फिरतोय आणि डावीकडे फिरतोय.
चालेल चालेल, धन्यवाद.
दादा, तुमच्या इतकं आम्ही कुणीच नाहीत फिरलो.
ते लगेच सुरू.
तुम्ही लय भारी.
ते लय फिर.
तुम्ही लय फिरलात दादा.
त्यांना लय फिरलो नारळ.
येशूच्या नावात त्यांना फिरव, फिरव, डावीकड फिरवीत राहा, फिरवीत राहा, फिरवीत राहा, डावीकड फिरव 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 फिरव, थांबव आणि आता लगेच उजवीकड फिरव, पलीकडची बाजूला फिरव, फिरव फिरव, थांबू नको, फिरव फिरव फिरव
पाणी लावली एका वस्त्रीत पाईप निसटून बघितलं ते वस्त्र
असं आहे का?
फिरव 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 फिरव, थांबव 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 थांबव, डाव्या हाताला फिरवून दाखव एकदा, डाव्या हाताला, डाव्या हाताला फिरवून दाखव,
तसंच राहिले. चला फिरतोय नारळ करा करा.
हम्म.
थांबव थांबव थांबव, उजव्या हाताला थांबव. बरं जाऊ दे दादा, त्याच्यात बोला.
नाही ह्यांना म्हणून.
डावी म्हणलं की डावी बाजू, उजवी म्हणलं की उजवी बाजू, एकदम फास्ट फिरतंय ते.
तर जे होईन ते यांनी समाधान राहणं.
म्हणजे जे बोलले ते समाधानी राहायला पाहिजे बस.
हा, कारण शेतकऱ्यांनी नुसते पैसे बोरगाडीला
बरोबर.
हा, सोपं नाही
घालणं चुकीचं आहे.
खरं आहे, खरं आहे.
पडत त्याच्यापेक्षा एकच वेळेस.
पाण्यामुळे ना जे झालं आणि जी खात्री करून दिली बस त्याच्यात नशीब आजमावणे, याच्यात काही परत परत न
खरं आहे, खरं.
हा.
करणे.
खरं आहे.
इकडून पाणी दिसत ना.
टर्निंग काढ क्लिअर. पुढे हिनत पुढं.
16 तारखेला हे पॉईंट घेतलेला आहे, तरी हे रवींद्र भाऊनी आपल्याला पॉईंट दिलेला आहे. खूप छान पाणी लागले आणि ईशू बाप्पाचं मी धन्यवाद करतो.
दादा, तुमचं नाव गाव?
माझं नाव तेजस विलास लाखे.
बरं, चालेल.
राहणार एरंडगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
चालेल. किती बोर झाला दादा हा?
ह्यो 285 झाला, मला 80 ते 100 फुटाला पाणी लागलं.
चालेल, धन्यवाद हा.
धन्यवाद.
तरी सांगितलं किती होतं दादा त्यांनी?
तुम्ही जवळपास 200-250 फूट सांगितलं होतं.
हा, आणि पाणी किती सांगितलं, किती इंच लागेल?
1.5 ते 2 2.5 इंच सांगितलं होतं.
दीड सांगितलं होतं माझ्या अंदाजे,
हा, 1.5 ते 2 इंच.
2 इंच लागलं.
1.5 ते 2 इंचाच्या आसपास. तर तसं तुम्हाला
हा
2 इंची पाणी लागलं.
वाटलं ना? चालेल, धन्यवाद देतो.
हा, बरं, धन्यवाद.
हा, तर याच्यात बरकत राहील म्हणून धन्यवाद देतो.
धन्यवाद.
हे बघा मित्रांनो, हे लोकेशन पहा.
आम्ही पण आज एक पॉईंट पहा इथला आहे पहा आमचा पॉईंट घेतल्याच्या नंतर मी माझ्या स्वतः व्हिडिओ काढून सरांना पाठवेन.
हा, हे दादा यांचं थोडं मत ऐकू. चालेल, धन्यवाद. यांच्यासाठी आलेलो आहे मित्रांनो.
हां.
तर पाहू आता यांचा पण बोर मारायचा आहे.
हॅलो,
हे पहा, हे लोकेशन, हे अक्का, हे बघा, हे मुलं, हे हा बोर झालेला.
दो होल पहा.
धन्यवाद बरं का दादा.
धन्यवाद.
होल पाच कुठ नाही.
त्यांच्यापेक्षा बरं आहे ना.
मी धन्यवाद देतो परमेश्वराला की परमेश्वराने चांगल्या प्रकारे या जागेत पाणी दिलं आणि एरंडगाव बीडमध्ये तर मी परमेश्वराच्या नावाला खरोखर ईशू बाप्पाला धन्यवाद देतो, सांगितल्याप्रमाणे यांना पाणी लागल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
मधून.